नमस्कार कुक्कुटपालक बांधवांनो, मी उदय Risingstar parbhani YouTube चॅनलवर करतो आता सर्व कुक्कुटपालक बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कुक्कुटपालक बांधवांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ की बर्ड फ्लू गावरान कुक्कुटपालनातील सर्वात घातक आजार. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला जाणून घ्यायचंय की बर्ड फ्लू हा आजार नक्की आहे तरी काय, बर्ड फ्लू या आजाराची मुख्य लक्षणे कोणती, बर्ड फ्लू आजार ओळखल्यानंतर आपल्या गावरान कोंबडीवर या आजाराचं थैमान रोखण्यासाठी आपल्याला कोणता उपचार करायचा आहे आणि आपल्या फार्मवर बर्ड फ्लू आजार येऊच नये म्हणून असे कोणते उपाय आहेत का की ज्यांचा वापर केल्याने आपल्या फार्मवर अजिबात बर्ड फ्लू हा आजार येऊ शकणार नाही. तर आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात की गावरान कोंबडीवरील सर्वात घातक आजारांपैकी एक बर्ड फ्लू, बर्ड फ्लूची मुख्य लक्षणे व शंभर टक्के उपचार आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला मिळणार आहे अचूक मार्गदर्शन. त्याच्यामुळे आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. व्हिडिओला शेअर करण्यासाठी कृपया personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक इथे एकदा शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप कास्तकार बांधवांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर या ठिकाणी मी आपलं मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्यासारख्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांना मी या ठिकाणी आपलंच मानत राहणार. जर आपणही मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर एकदा चॅनलला घ्या सबस्क्राईब करून. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्याच्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटील टच करून आल्या नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ की बर्ड फ्लू गावरान कुक्कुटपालनातील सर्वात घातक आजारांपैकी एक आजार. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की बर्ड फ्लू या आजाराला कशा पद्धतीनं ओळखायचं, बर्ड फ्लू या आजाराची मुख्य लक्षणे कोणती, बर्ड फ्लू हा आजार आपल्या कोंबड्यांवरती येऊच नये म्हणून काय करायचं आणि बर्ड फ्लू हा आजार जर आपल्या फार्मवर आला तर आपल्या कोंबड्यांचा बचाव बर्ड फ्लू या आजारांपासून कसा करायचा, कोणत्या औषधोपचाराचा वापर करायचा, याच्याबद्दल अचूक माहिती आजच्या व्हिडिओत मिळणार आहे. त्याच्यामुळं आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळं आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, एवढीच आपल्या सर्व कास्तकार बांधवांना आणि कुक्कुटपालक बांधवांना कळकळीची विनंती. मी आता व्हिडिओची सुरुवात करून आपल्या सर्वांना बर्ड फ्लू बद्दल सविस्तर माहिती देऊ इच्छितो, पण त्याच्या पूर्वी आपल्या सर्व कुक्कुटपालक बांधवांसाठी एक आनंदाची वार्ता घेऊन आलोय की उत्पादनापासून विक्रीपर्यंत अचूक मार्गदर्शन करण्यासाठी Risingstar parbhani अंतर्गत आम्ही सुरू केली आहे ऑनलाईन ट्रेनिंग. कारण आपलं म्हणणं होतं की गावरान कुक्कुटपालनात कुणी सांगणार नाही, कुणी शिकवणार नाही, कुणी समजावणार नाही, पण इथून पुढे लक्षात ठेवा की गावरान कुक्कुटपालना सांगणार आम्ही, समजावणार आम्ही, शिकवणार आम्ही आणि माझी टीम आमच्या मार्गदर्शनाला प्राप्त करून आपण या व्यवसायातून आता शंभर टक्के कमावू शकतात लाखोंचा निव्वळ नफा. यासाठी Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये या ठिकाणी जॉईन व्हा, हीच आपणास विनंती. पण मित्रांनो, Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आम्ही आपल्याला कशा पद्धतीनं मदत करणार, तर आमचा उद्देश काय की उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन करणं, ज्याच्यामध्ये गावरान कोंबडी आणि गावरान पिल्ले यांचा सर्वात जास्त खर्च ज्या बाबीवर होतो ती बाब म्हणजे खाद्य खर्च. तर आम्ही स्वतः एवढी मेहनत करतो, एवढं मार्गदर्शन करतो की आपला खाद्य खर्च ऐंशी टक्क्यापर्यंत कमी करून देणं ही आमची जबाबदारी. त्याचबरोबर गावरान कोंबडी आणि गावरान पिल्ल यांचं उन्हापासून, थंडीपासून, पावसापासून, गारपिटीपासून, अवकाळी पावसापासून, जंगली पशु पक्षापासून संरक्षण होण्यासाठी आदर्श व मजबूत एक शेड पाहिजे. तर मग हा शेड कसा निर्माण करायचा, या शेडला कमीत कमी भांडवल वापरून कसं मजबूत करायचं, कमीत कमी जागा कशी वापरायची ज्यात जास्त पक्षी बसतील. आणि त्याचबरोबर मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, हा आदर्श शेड बनवत असताना ज्या छोट्या मोठ्या चुका होतात त्या सगळ्या दुरुस्त करून घेतल्या जातात.
त्याचबरोबर आपली गावरान कोंबडी, आपले गावरान पिल्ले यांच्यावरती कसल्याही प्रकारचा आजार येऊ नये म्हणून लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन. लसीकरण करून सुद्धा आपली गावरान कोंबडी आणि पिल्ला आजारी पडत असतील तर या आजाराला ओळखून तात्काळ कोणता इलाज करायचा याबद्दल मार्गदर्शन. आणि त्याचबरोबर मित्रांनो हे मार्गदर्शन प्राप्त केल्यामुळं काय होते लक्षात घ्या, मृत्यूदर कमी होते आणि जास्तीत जास्त निव्वळ नफा कमवण्याचा मार्ग होतो मोकळा. त्याचबरोबर हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, तयार होणाऱ्या पिल्लांची ब्रूडिंग, फिडिंग, वॅक्सिनेशन कधी आणि कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन. सरते शेवटी आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडे, गावरान पिल्ले यांची मार्केटिंग कधी, कशी आणि कुठे करायची याबद्दल मार्गदर्शन, ज्याच्यामुळे उत्पादनापासून विक्रीपर्यंत जे सखोल आणि अचूक मार्गदर्शन आपणास मिळते की यामुळे आपल्या लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मार्ग होतो मोकळा. मग Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे कसं व्हायचं सांगतो समजावून. याच्यासाठी चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या कॉलिंग नंबरवर कॉल करा. लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर स्वतःचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवली की लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero पाठवली. बस पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. याच्यामुळे अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत असं सखोल मार्गदर्शन मिळते की ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून आपल्याला कधीही कोणीही वंचित करू शकत नाही. मग खऱ्या अर्थानं करायचं असेल गावरान कुक्कुटपालन, कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये व्हा सामील. त्यासाठी संपर्क करा लखन सरांशी, नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तर बघा मित्रांनो, आता आपण काय करूयात, बर्ड फ्लू या आजाराबद्दल माहिती घेऊयात. सगळ्यात महत्त्वाचा पहिला प्रश्न येतो की बर्ड फ्लू हा आजार आपल्या देशातील आहे का विदेशातील? तर लक्षात घ्या मित्रांनो, बर्ड फ्लू हा आजार विदेशातील आहे. फॉरेन बर्ड्स म्हणजे विदेशी पक्ष्यांमुळे हा आजार पसरत असतो. आपल्या आजूबाजूला असणारी तलाव, पाणथळ जागा की जिथं पाण्याचं संचयन आहे अथवा त्या ठिकाणी असणारी डबकी याच्यामध्ये फॉरेन बर्ड्स येतात, पाणी त्या ठिकाणी प्राशन करतात व इथूनच सुरू होते बर्ड फ्लू या रोगाची सुरुवात. बर्ड फ्लू या रोगाचा असणारा सुरुवातीचा जरी पार्श्वभाग हा असला तरी महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की बर्ड फ्लू हा आजार एवढ्या तीव्र गतीने पसरतो की तो शंभर टक्के पसरू शकतो, म्हणजे दोनच दिवसात सर्व कोंबड्यांना आपल्या असणाऱ्या छायेत घेऊ शकतो. बर्ड फ्लू या आजाराची लागण झाल्यानंतर मृत्यूदर हा पंच्याहत्तर ते ऐंशी टक्क्यापर्यंत असतो, म्हणजे पाचपैकी चार कोंबड्या शंभर टक्के दगावू शकतात. अशा परिस्थितीमध्ये प्रश्न उत्पन्न होतो की बर्ड फ्लू हा आजार नक्की कोंबडीला कोणत्या वयात होऊ शकतो? तर लक्षात घ्या, एका दिवसाच्या नवजात पिल्लांपासून तर अखेरचा श्वास मोजणाऱ्या कोंबडीपर्यंत म्हणजे म्हाताऱ्या कोंबडीपर्यंत आपल्याला सर्व प्रकारच्या ग्रुप्समध्ये बर्ड फ्लू हा आजार दिसून येतो. म्हणजे पिल्लू आहे म्हणून सुटणार नाही, पठडी म्हणून सुटणार नाही, तलंग म्हणून सुटणार नाही, कोंबडी म्हणून सुटणार नाही, कोंबडा म्हणून सुटणार नाही, सर्वांना बाधा होऊ शकते.
आता या बर्ड फ्लू या आजाराला ओळखायचं कसं हे समजून घेऊया. बर्ड फ्लू आजाराला ओळखण्याची मुख्य लक्षणे. लक्षण क्रमांक एक, जर आपल्या कोंबड्यांची त्या ठिकाणी पिसं गळत असतील तर हे बर्ड फ्लूचं सर्वात महत्त्वाचं पहिलं लक्षण आहे. म्हणून तपासून बघा की आपल्या कोंबड्यांची पिसं गळत आहेत का. दुसरं लक्षण, जर आपल्या गावरान कोंबडीच्या किंवा कोंबड्याच्या तुऱ्याचा रंग म्हणजे तुरा जो असतो ना, जसं की मानमुडी रोग झाल्यावर काळा पडतो, तर बर्ड फ्लू या रोगामध्ये हा जो तुरा असतो तो निळसर पडतो. त्यानंतर तिसरं महत्त्वाचं लक्षण आहे की आपल्या गावरान कोंबडीला श्वास घ्यायला अडचण होते, ती वर मान करून श्वास घेते. चौथं लक्षण आहे की तिच्या डोळ्यातून आणि नाकातून चोचीतून चिकट पाणी बाहेर येताना दिसतंय. पाचवं लक्षण जर बघायला गेलं तर या ठिकाणी मित्रांनो आपली जी गावरान कोंबडी तिचा जो चेहरा आहे तो सुजल्यासारखा वाटतो. सहावं लक्षण बघायला गेलं तर आपल्या गावरान कोंबडीला या ठिकाणी खूप जास्त प्रमाणात ताप आलेली असते. त्यानंतर पुढचं लक्षण जर बघितलं तर आपली जी गावरान कोंबडी असते ती अस्वस्थ असते, ती पाणी पित नाही, खाद्य जास्त खात नाही व अचानक तिचं बॅलेन्स त्या ठिकाणी निघून जाते. तर ही आहेत बर्ड फ्लू या रोगाची मुख्य लक्षणे. पुन्हा एकदा शॉर्टमध्ये सांगतो, कोंबडीचे पिसं गळणं, तुरा निळसर होणं, त्याचबरोबर श्वास घ्यायला अडचण येणं, कोंबडीचा चेहरा सुजणं, नाकातून तोंडातून डोळ्यातून चिकट पाणी बाहेर येणं, कोंबडीची जी विष्ठा आहे ती पातळ होणं, कोंबडीला खाल्लेलं न पचणं, कोंबडीनं खाद्य कमी खाणं, कोंबडीनं पाणी कमी पिणं आणि खूप जास्त प्रमाणात कोंबडीला ताप असणं, धापा लागणं ही आहेत बर्ड फ्लू या रोगाची मुख्य लक्षणे. मग पटापट आपल्या फार्ममध्ये जा, आपल्या कोंबड्यांवरती ही लक्षणं आहेत का बघा. जर असतील तर तुम्हाला उपाय काय करायचा तो सांगतो. जर ही लक्षणं आपल्याला दिसत असतील तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, बर्ड फ्लू या रोगावर कसल्याही प्रकारचं औषध उपलब्ध नाही, तरी देखील एक उपाय म्हणून आर्टोबिस्टेटन इंट्रामास इंजेक्शन या इंजेक्शनचा वापर केला किंवा हे औषध पाण्यातून दिलं तर एक तीस ते चाळीस टक्के प्रमाणात आपल्याला या रोगातून आपल्या गावरान कोंबड्यांना मुक्त करता येऊ शकते. लक्षात घ्या, जर आपल्याला बर्ड फ्लू या रोगातून कोंबड्यांना मुक्त करायचा असेल तर झिरो पॉईंट पाच एम एल चार महिन्याच्या वरच्या कोंबड्यांना आर टू बी द्यायचे आणि झिरो पॉईंट दोन एम एल एक ते चार महिन्याच्या पिल्लांना द्यायचे. जर आर टू बी देण्याची तुम्हाला पद्धत पाण्यातून माहीत नसेल तर लक्षात घ्या, शंभर पक्ष्यांचा आर टू बी देण्यासाठी दोन लिटर पाणी घ्या, अर्धा किलो बर्फ घ्या, पन्नास एम एल थंड दूध, त्याच्यामध्ये शंभरच्या ऐवजी दीडशे पक्ष्यांचा डोस टाका आणि आपल्या या ठिकाणी कोंबड्यांना देऊन टाका. हे आर टू बी देण्याची पद्धत आहे. नाहीतर आपल्याला चार चार पाच दिवसाखाली आर टू बी पाण्यातून कसा द्यावा याबद्दलचा व्हिडिओ पोस्ट केला होता, तो बघून घ्या. नाहीतर व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुम्ही टाका की सर आर टू बी पाण्यातून कसा द्यायचा याचा व्हिडिओ पाठवा, तुम्हाला लखन सर तात्काळ व्हिडिओ पाठवून देतील.
आता हे झालं आर टू बी देण्याची पद्धत. आता तुम्हाला सांगतो की चला आपण हे सगळं बघितलं बर्ड फ्लू झाल्यानंतर, पण असा कोणता उपाय आहे का की ज्यामुळे बर्ड फ्लू येण्या अगोदर रोखता येऊ शकतो? तर होय, रोखता येऊ शकतो. बर्ड फ्लू येण्या अगोदर जर आपल्याला रोखायचा असेल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या की R two B स्टेटन इंट्रामास इंजेक्शन परत आपल्या इथं उपयोगात येते. म्हणजे आजच्या कंडिशनला सीझन चेंज होत असताना R two B स्टेटन इंट्रामास इंजेक्शन जर आपण या ठिकाणी देऊन घेतलं तर तुम्हाला सांगतो पन्नास ते सत्तर टक्के बर्ड फ्लू येण्याची शक्यता संपून जाते. दुसरी महत्त्वाची गोष्ट की आर टू बी इंजेक्शन दिलं पण त्याबरोबर आणखी कोणती काळजी घ्यायची तर लक्षात घ्या, आपल्या फार्ममध्ये म्हणजे आसपास बर्ड फ्लूची लागण झाली तर आपण त्या परिस्थितीत कोंबडी, कोंबडे, पिल्ले खरेदी करायचे नाही अथवा विक्री करायचे नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपण आपल्या गावरान कोंबड्यांना मच्छी वेस्टेज टाकत असू आणि ते जर बॉयलर बॉयलर कटिंगच्या दुकानाच्या बाजूला असेल तर मच्छी वेस्टेज टाळायचं. जास्तीत जास्त घरगुती खाद्यावरती भर द्यायचा. त्याचबरोबर आपल्यापाशी जर सुती कपडे वगैरे पडलेले असेल किंवा आसपास घाणेरडी जागा असेल तर या ठिकाणी आपल्याला बर्ड फ्लू रोगाची लागण होण्याची जास्त शक्यता असू शकते. तर या माध्यमातून ही जर आपण या ठिकाणी योग्य पद्धतीने काळजी घेतली किंवा चला काळजी कोणती की बाबा आपल्याला काय करायचं, नीटनेटकेपणा, त्याबरोबर स्वच्छता आणि डायरेक्टली आपल्या फार्ममध्ये बर्ड फ्लू रोग जो आसपास आलाय तो येऊ नये म्हणून महिना ते दीड महिना कोणत्याही इतर व्यक्तीला प्रवेश द्यायचा नाही. जर या छोट्या मोठ्या गोष्टीचा बदल केला तर तुम्हाला सांगतो शंभर टक्के बर्ड फ्लू या रोगाला आपण आपल्या फार्मवर येण्यापासून रोखू शकतो. तर मित्रांनो, हे होतं आजचं बर्ड फ्लूबद्दलचं संपूर्ण विश्लेषण. ही महत्त्वाची माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये कायमस्वरूपी देत असतो आणि या माहितीचा ओघ लक्षात घेऊन माझ्यासोबत जोडला गेलेला कुक्कुटपालक बांधव आज ही माहिती घेऊन लाखोंचा निव्वळ नफा कमवत आहे. जर खऱ्या अर्थानं तुम्हाला गावरान कुक्कुटपालन या कम करून या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आपण देखील Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊ शकता. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी कॉल करा लखन सरांना चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती. लखन सरांना कॉल केला की त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपल्याला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवली की तुम्हाला लखन सर माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero पाठवले. बस यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केल्यानं अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपल्या उत्पादनापासून विक्रीपर्यंत अचूक मार्गदर्शन मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल शंभर टक्के पूर्ण. खऱ्या अर्थानं करायचं असेल गावरान कुक्कुटपालन, कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हा. यासाठी एक कॉल करा लखन सरांना, नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. याबरोबरच मार्केटिंगची आपली चिंता दूर करण्यासाठी आम्ही छत्तीस जिल्ह्यांत छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपण मोफत सामील होऊ शकता, ज्यासाठी व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट आपण आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ सामावून घेतल्या जाईल.
तर आजचा हा व्हिडिओ की बर्ड फ्लू मुख्य लक्षणे व शंभर टक्के उपचार कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. कुक्कुटपालनाबद्दल तुमच्या मनात काही इतर समस्या असतील किंवा रोगराईबद्दल तर तुम्ही कळवत चला, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन देण्यात येईल. तर हा संपूर्ण व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर या व्हिडिओ जरूर लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या YouTube channel Risingstar parbhani मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.